नमस्कार मित्रांनो, माझं नाव Datta Bhavar आणि मी हा माझा यूट्यूबवरचा पहिलाच ब्लॉग आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन चाललो आहे नरसी नामदेवाच्या पवित्र दर्शनाला. तर चला मग आज प्रवास करू आणि आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आज नरसी नामदेवाचे मंदिर. तर चला मग. आणि इकडे थोडा थोडा पाऊस पण चालू आहे बघा, थोडा थोडा पाऊस पण येत आहे. आता पहिलाच ब्लॉग असल्यामुळे थोडं कॅमेऱ्यामध्ये एकदम बोलायचं म्हटलं की थोडं घाबराट भीती वाटत आहे, तर थोडं सांभाळून घ्या, नवीन आहे. चला तर मग प्रवास सुरू करू आपण. नामदेवाचं दर्शन पहिल्याच ब्लॉगमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, भारी वातावरण आहे, एक नंबर. नरसी नामदेव बघा, नरसी नामदेवांची आता आपण नेमके एंटर झालो बघा आता आपण नरसी नामदेवला. तर आता आपल्याला इथून एक शंभर दोनशे मीटर राहून आपल्याला आत पलटायचं आहे. नरसी नामदेव. आता आपण पलटतो आहोत नरसी नामदेवाच्या मंदिराकडे. फक्त इथून शंभर मीटर अंतरावर आपल्या नरसी Namdev Maharaj मंदिर आहे. भव्य दिव्य असं मंदिर. नवीन नरसी नामदेवाच्या मंदिराकडे हा आता नवीन रस्ता झालेला आहे. पहिले चार पाच वर्षाखाली तर जुनाच रस्ता होता, आता मस्त नवीन रस्ता वगैरे झालेला आहे. मंदिराजवळजवळ आलोच आहोत आपण आता. तर आता आपण गाडी लावू पार्किंगला. बघा नरसी नामदेव महाराजांचं मंदिर आलोच आहोत आपण आता नरसी नामदेवाच्या मंदिरामध्ये. गाडी लावत आहे आता आपण. आता आलो आहोत नरसी नामदेवाला. बघू शकता मंदिर. पाऊस चालू होता त्यामुळे तर आज गर्दी कमी होती. पाऊस चालू होता आज. इथं पाय गी धुण्याचे ठिकाण आहे. पहिले आले तर इथं पाय वगैरे धुवावं लागतात, हे बघू शकता. इथं गाड्या वगैरे समोरच लावलेल्या आहेत. थोड्या म्हशी बी जात आहे इथून. मामानं आपल्या म्हशी इथूनच आणल्या बघा, मंदिरातूनच म्हशी घेऊन जात आहेत मामा. हे बघा मंदिरात आलो आहोत आपण, तुम्हाला दाखवत आहे मंदिराची झलक बघू शकता. आता आलो आपण मंदिरामध्ये, खूप पाऊस चालू होता इकडं, त्यामुळे थोडा उशीर झाला यायला. बघू शकता इथे नरसी नामदेव महाराजांचं मंदिर. आता आपल्याला दर्शनाला जायचं आहे, तुम्हाला आता पण दाखवतो आपल्यासोबत चला तुम्ही. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल, म्हणजे कुठं काय आहे कुठे काय नाही, मी तुम्हाला सगळं सांगणार आहोत कॅमेऱ्यामध्ये. तर तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये बघा पद्धतशीर एकदम. हां, आणि थोडं बघा, थोडं एक नंबर असा व्ह्यू आहे मंदिरात आपण. तर चला मग दाखवतो तुम्हाला दुसरं. समोर चला, समोर जाऊ आपण. या साईडला लावलेलं आहे सगळं दुकान, सगळे स्टॉल वगैरे तुम्हाला सगळे इकडे भेटेल. काय काय घ्यायचं, काय काय तुम्हाला पूजा साहित्य, भंडार इकडे सगळे लावलेलं आहे. मंडळी हा बघा मंदिराचा समोरचा व्ह्यू कसा वाटत आहे हे बघा. आता हाच इथूनच आपल्याला समोर जायचं आहे दर्शनाला. हा मंदिराचा मेन व्ह्यू आहे, गाभारा आहे हा, बघू शकता तुम्ही.
बघू शकता मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तुम्हाला मी असे नवनवीन मंदिर मंदिराचे दर्शन घडवणार आहे, नवनवीन तुम्हाला जागेवर घेऊन जाणार आहे. चला मग दर्शनाला आता आतमध्ये जाऊ आपण. आता आपण आत आलो मंदिरामध्ये, मंदिरामध्ये आलो आपण. बघू शकता असे तीन आजी बसलेले आहेत, आराम चालू आहे आजीचा. मेन गाभारा आता बघू शकता तुम्ही मंदिर मस्त. मामा वगैरे आराम चालू आहे मामांचा, विना घेऊन मामा उभे आहेत. बघू शकता मेन मेन गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आता आपण. संत नामदेव महाराजांची भव्य दिव्य अशी मूर्ती बघू शकता. बघा मित्रांनो, दर्शन घ्या. खास तुमच्यासाठीच आलेलो आहो मी पाण्यामध्ये शूट करण्यासाठी. बघू शकता. चला मग, कसा वाटला, कसा वाटत आहे? खास तुमच्यासाठीच करत आहे मी शूटिंग. चला मग, इकडून गर्दी असली तर कधी त्या रस्त्याने यावं लागते आतमध्ये. बघू शकता इकडं कधी गर्दी वगैरे असली तर. आणि पलीकडे दिसत आहे तुम्हाला टीन शेड, तिकडे स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे बनते. आणि आणखी तिकडे समोर पण बांधकाम जे दिसत आहे ते पण बांधकामच चालू आहे मंदिराचं, ते पण बघू शकता मग तुम्ही. मेन गाभारा आहे नामदेवांचा, संत नामदेव महाराजांचा. हा बाहेरून व्ह्यू घेतल्याचा प्रयत्न करत आहोत आपण. हा बाहेरून असं आहे, हे बघा, हा मेन दरवाजा आहे. इथे तुम्हाला पावती वगैरे डोनेशन वगैरे तुम्ही देऊ शकता. इथे हा मेन आहे व्ह्यू, हा मेन दरवाजा आहे मंदिराचा.
Datta Bhavar करा. बघू शकता कळस, नरसी नामदेवाच्या मंदिराचा कळस बघा, तुम्हाला दाखवतो कळस एकदम कळसापासून. हे बाहेरचा सीन आहे बघा, हे हे पूर्ण बाहेरचं आहे, हे बाहेरचं आहे. हे बाहेर आलो आता आपण. अजून पण काम चालूच आहे, मंदिराचं काम अजून पण चालूच आहे, थोडं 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 थोडं. बघू शकता हा रथ आलेला आहोत मी. हा बघा मंदिराचा परिसर, हा मंदिराचा व्ह्यू, हा मंदिर कसं वाटत आहे तुम्हाला बघा तुम्ही, खास तुमच्यासाठी. आणि पाऊस पण चालू आहे थोडा थोडा इकडे. तर घेऊन जाऊ नदीकडे, चला बघा नदी एकदम नदी आहे नरसी नामदेव मंदिराच्या बाजूची नदी, जी की हीच नदी आपल्या हिंगोलीला येते, कयाधू नदी, कयाधू नदी आहे. चला मग बघू नदीजवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा इकडे हे नदीच्या काठा परिसर आहे बघा. मित्रांनो, पहिला युट्यूबचा ब्लॉग आहे माझा, तर तुम्ही थोडं समजू शकता. थोडं नवीन नवीन कॅमेऱ्यामध्ये बोलणं काय एवढं सोपं नाही पहिल्या वेळेस. बघू शकता तुम्ही नदीजवळ आलो होता, खूप जोरात पाणी चालू आहे आता. म्हणजे थोडं पाणी हे झालं आता इथं, म्हणजे पाणी जरा कमी झालं, नाही तर फुल पाणी होतं आता या पायऱ्यावर. बघू शकता फुल पाणी चालू आहे, एकदम स्पीडमध्ये पाणी येत आहे. तर इकडे खूप पाणी सकाळपासून चालू आहे सांगतात लोक, सकाळपासून पाणी चालू आहे म्हणतात. आता थोडं थोडं कमी झालं, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही, इकडे खूप पाणी सकाळपासून चालू आहे. बघू शकता तुम्ही मामाचं काम चालू आहे, मंदिराचं काम. काय मामा बोलू आपण मामाला, कसं इकडचं वातावरण आहे, पाऊस पाणी, नदीला पाणी, मंदिराचा परिसर, थोडं माहिती सांगतील आपल्याला ते. दोन मिनटं बोलू आपण त्यांच्याशी.
हे संत नामदेव महाराजाचं तपस्थान आहे. इथं आठ आठ दहा दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. भाविकांची मंदाळी आहे थोड्या प्रमाणात आणि वातावरण खूप छान आहे.
तर मित्रांनो, हा होता माझा पहिला ब्लॉग Sant Namdev Maharaj यांच्या मंदिराचा. तर मी तुम्हाला सगळ्यात चांगले चांगले लोकेशन, सगळ्यात चांगले चांगले ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आता नामदेव महाराजाच्या इथं सुरू झालेलं आहे, हरिपाठ सुरू झालेला आहे. तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करायलो मी आता. लहान लहान लेकरं आहेत, ते लहान लहान बघा, लहान लहान मुलं किती भारी करत आहेत. आध्यात्मिक वातावरण येत आहे इथे एक नंबर. तुम्हाला विनंती करतो मस्त घरच्या वाणी की तुम्ही मस्त आम्हाला एकदम असं जवळचं समजून तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा एकदम जवळचा मित्र म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून सांगा की हा पहिलाच ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आपल्या माणसाने बनवायचा प्रयत्न केला आहे बघा, तर आपल्या माणसाला सपोर्ट करा तुम्ही. तर चला मित्रांनो, जय हरी विठ्ठल, राम राम.